श्री क्षेत्र भीमाशंकर येथील कमलजा माता मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा होत आहे. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली कळमजाईच्या देवीच्या दर्शनासाठी नवरात्र उत्सवात भाविकांची मोठी गर्दी होत आहे. भाविकांची मनोकामना पूर्ण करणारी येथील देवी आहे. नवरात्र उत्सवामुळे योगी गणेशनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. सप्ताहाचे हे एकोणचाळीसावे वर्ष आहे. होम हवन, मंत्रपठन, प्रवचन, कीर्तन, हरिजागर, अन्नदान आदी विविध धार्मिक कार्यक्रम येथे संपन्न होत आहेत. नवरात्र उत्सवात मंदिर परिसरात विशेष आरस, सजावट आणि पूजा अर्चा सुरू आहे. येथे सकाळ संध्याकाळ होणाऱ्या आरतीने भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलला आहे. या ठिकाणी संततधार पाऊस चालू असला तरी भाविक मोठ्या भक्तिभावाने मंदिरात दर्शनासाठी गर्दी करत आहेत. यात महिला भाविकांची संख्या लक्षणीय आहे. अनेक जण सहकुटुंब येऊन देवीचे दर्शन घेत आहेत. श्री क्षेत्र भीमाशंकरची कळमजाई देवी ही पुरातन काळामध्ये श्री कालमाधव शक्तीपीठ या नावाने ओळखली जात होती. हे देवीचे जागृत देवस्थान असून भीमाशंकर येथे आल्यावर शिवलिंगाच्या दर्शनाप्रमाणेच कळमजाईचे दर्शन घेतल्याशिवाय श्री क्षेत्र भीमाशंकरचे दर्शन पूर्ण होत नाही. त्यामुळे या देवीच्या दर्शनाला विशेष महत्त्व आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका देवी ही पूर्ण शक्तिपीठे आहेत. त्यातील एक अर्धपीठ भीमाशंकरची कळमजाई देवी असल्याचं म्हटलं जातं. नवरात्र उत्सवातील सप्ताहाचे नियोजन देवस्थानचे अध्यक्ष सुभाष मोरमारे, उपाध्यक्ष शांताराम लोहकरे, सचिव मचिंद्र लोहकरे, कोषाध्यक्ष मारुती लोहकरे, भीमाशंकर टपरी संघटना अध्यक्ष नामदेव कोळप, सामाजिक कार्यकर्ते बबन लोहकरे यांच्या सहकार्याने पुजारी बाळू लोहकरे, नारायण लोहकरे, दत्ता मोरमारे, अशोक लोहकरे, के के लोहकरे, गणपत लोहकरे, सुधीर लोहकरे, अर्जुन लोहकरे आदी मान्यवर करत आहेत. येथील सप्ताहातील धार्मिक कार्यक्रम आणि कळमजाई देवीबद्दलची आख्यायिका आपण जाणून घेऊयात.
अ, महाराष्ट्रामधील साडेतीन पीठापैकी जे साडेतीन पीठ मांडले जाते देवीचं, त्या देवीच्या माध्यमातून अ, जे साडेतीन पीठाचा अ, जो पूर्वी हे झाला त्याच्यामध्ये कमळाचं फुल इथं पडलं गेलं, त्यामुळे त्या देवीचं अ, कमलजा देवी नाव पडलं गेलं. असं ग गणेशनाथ महाराजांच्या अ, मुखातून हा शब्द गेलेले आहेत. हा बी एक इतिहास आहे.
भीमाशंकरचं दर्शन घ्यायचं असेल तर भीमाशंकरच्या कमलजा देवीचं दर्शन घेतल्याशिवाय भीमाशंकरचं दर्शन सार्थक होत नाही, अशी आख्यान आहे.
श्री क्षेत्र भीमाशंकराच्या पावनभूमीमध्ये कमळजी आईचं जे मंदिर आणि स्थान या ठिकाणी जे आहे हे आपल्या महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. महादेवाचं मंदिर आणि कमलजा देवीचं हे मंदिर. आता हा नवरात्र उत्सव या ठिकाणी चालू आहे. गेले एकोणचाळीस वर्ष ही सेवा या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आणि परिसर आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी जे दानशूर मंडळी मदत करतात त्या मदतीतून आणि या परिसरातले जे दानशूर व्यक्ती अन्नदानाची मदत करतात त्या मदतीतून या ठिकाणी अन्नदान होतं आणि ज्ञानदानसुद्धा या ठिकाणी प्रवचनाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून या ठिकाणी दिलं जातं. हे गेले एकोणचाळीस वर्षे ही सेवा या ठिकाणी चालू आहे आणि अखंडित यापुढे चालू राहणार आहे. या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असल्यामुळं आम्हाला समाधान वाटतं की त्यांना अन्नदान देणं किंवा त्यांना दर्शनाचा लाभ या ठिकाणी देणं अशा काही गोष्टी या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. हे मंदिर तसं पुरातन आहे, त्याला इतिहास पण आहे. तो इतिहास जाणकार मंडळी पुढे पुढे ते देऊ शकतील. जर का तुम्ही माहिती घेतली, पुढे पुढे जर का तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या बाबतीमध्ये माहिती मिळू शकते.
तर पुरातन काळाची गोष्ट सर अशी आहे की मातेचा जन्म हा कमळाच्या फुलातून झाला आणि ते कमलजा देवी असं ते नाव पडलं गेलं. पण माता या ठिकाणी येण्याची कारण महिषासुराचा आणि भीमकदैचा हे फ तो त्यांनी देवदानवाला त्रास दिला होता. त्या टायमाला शंकर भगवंत या ठिकाणी आले, त्यांचा युद्ध झाला, पण त्यांना काय ते आटपत नव्हते. तेव्हा भगवंतानी मातेला आज्ञा केली की माता, आता हे आम्हालाच काय हे असुर आटपत नाही, आम्ही करायचं काय? शेवटी मातेनी हे माहुलीला नटराज म्हणून एक माहुली म्हणून गाव आहे हे शहापार शहापूर भागामध्ये, तिथं ते देवस्थान आहे. तिथं नटराजला आज्ञा केली आईनी की आता तुम्ही काहीतरी याला पर्याय शोधा. मग त्या ठिकाणी भुतवळ म्हणून आता पूर्वीचा रिवाज होता, ती भुतवळ मा आईनं हाक मारल्याबरोबर ती भुतवळ या ठिकाणी आली. कारण भगवंत ज्या दैत्याचा वध करायचा आहे, जिकडे रक्ताचा थेंब पडायचा तिकडे दैत्या तयार व्हायचा. मग ते भुतवळ आल्यानंतर ते सर्व रक्त शोषण केलं, रक्ताचा थेंब त्यांनी चुंबन केलं, त्यामुळं ते दोन दैत्यांचा वध करण्यात आला. आणि नंतर भगवान शंकर इथं स्थायिक झाले आणि गुप्त भीमाशंकर म्हणून दोन किलोमीटर खाली शांतपणे गुप्त झालेले आहेत. आणि त्यासाठी बारा ज्योतिर्लिंगापैकी हे सहावं ज्योतिर्लिंग आहे. त्यावरून या ठिकाणी भाविकांची फार गर्दी होत असते आणि नवरात्राला पण फार महत्त्व असतं.